मित्रांनो, आज मी व्हिजिट केलं होतं the Marina Bay Cafe and बिस्त्रोला, जे लोकेटेड आहे बेलापूरमध्ये. खूपच कोझी आणि वेलकमिंग इनडोर आउटडोर असा सिटिंग एरिया आहे. त्यात ह्याचं आत्ताच रेनोव्हेशन झाल्यामुळे इथे एक मस्त वाईब येत होती. पेट पूजेसाठी मी इथलं pro protein chicken bowl, crispy chicken bao, fish tempura, chicken Mexican burrito आणि नटेला मड ऑर्डर केलं होतं. जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर हे सलाड तुमच्यासाठी चेरी ऑन the cake आहे. खरंच प्रोटीन आणि फायबरचा ब्लास्ट होता हे सलाड. त्यात मला ह्यांचे बाव प्रचंड आवडले होते. बाव हा बेसिकली एका स्टीम बनचा प्रकार आहे, जो सर्वात आधी चायनाने इन्व्हेंट केला होता आणि ही डिश चवीला कमाल लागत होती. ही डिश क्रिस्पी आणि सॉफ्टचं एक मस्त कॉम्बिनेशन होती. फिश टेम्पुरामध्ये बेसिकली बासा फिश वापरला जातो, जो चवीला तसा खूप माइल्ड होता, पण ह्याचे सुद्धा खूप हेल्थ बेनिफिट्स आहेत. तशा इथल्या किमती थोड्या जास्त आहेत, पण फूडची क्वालिटी बघता ते बॅलन्स होऊन जातं. हा, जर तुम्हाला फूडमध्ये काही वेगळा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर इथे एकदा नक्की व्हिजिट करा आणि माझी व्हिडिओ आवडल्यास मला.